नमस्कार, इनसाइड स्टोरी करून मी रेश्मा शिंदे आपल्यासमोर आज अ, यवतमाळ जिल्ह्याच्या मा- माजी जिल्हाध्यक्ष आणि आता प्रदेश सरचिटणीस मायाताई शेरे आलेले आहेत, जे यवतमाळहून खास पुसद येथे अ, भाजपा सदस्य नोंदणी यासाठी आलेले आहेत आणि हा उपक्रम गेल्या अ, पाच तारखेपासून सुरू झालेला आहे. तो आता किती दिवस चालणार आहे मायाताई?
खर तर भाजपा सदस्य नोंदणी अभिमा अभियान हा पाच तारखेपासून म्हणजे जास्त स्वरूपात नोंदणी व्हावी यासाठी पाच तारीख ही घेतली होती. अख्ख्या महाराष्ट्रात आज आठ तारखेला सगळीकडे बस स्टॉप असेल, रेल्वे स्टेशन असेल, जिथे वर्धा जास्त असेल त्या ठिकाणी माननीय आपल्या चित्राताई प्रदेशाच्या अध्यक्षा चित्राताई वाघ यांनी असं सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त भाजपा सदस्य नोंदणी झाली पाहिजे. आता बऱ्याच लोकांना असा पण प्रश्न आहे की भाजपा सदस्य नोंदणी का केली पाहिजे, पण आपण बघितलेलं आहे की केंद्रात असेल, राज्यात असेल, ज्या शासकीय योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असेल, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस असेल, देवाभाऊंनी सतत बहिणीचं रक्षण केलेलं आहे. या उद्देशाने महिला मोर्चा यामध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन महिलांनी त्यांना कौल दिला आहे, महिलांनी त्यांना त्यांना चांगलं भरघोस मतांनी निवडून आणलेलं आहे, त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. तर त्या त्याच अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आज आपण सदस्य नोंदणी करत आहोत. सदस्य नोंदणी ही आपल्याला एक आपल्या मोबाईलवरून करायची आहे. एक आठ आठ झिरो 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 दोन हजार चोवीस असा नंबर डायल करून आपल्याच मोबाईलवर जो मिस कॉल आपल्याला द्यायचा आहे त्या नोंदणीच्या माध्यमातून आपण सदस्य होणार आहोत. या सदस्य नोंदणीच्या माध्यमातून ज्या केंद्रातल्या योजना असतील, राज्यातल्या योजना असतील, त्या आपल्याला आपल्याच मोबाईलवर कळेल, असं सर्व माता भगिनींना कळेल. अन्यथा माता भगिनींना याच्यासाठी विचारावं लागतं, तर त्यांचा मार्ग सोपा व्हावा यासाठी ही सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात आणि सर्व स्वतःहून महिला म्हणत आहे की आम्हाला याच्यामध्ये आमची नोंदणी करून घ्या, आम्हाला सदस्य नोंदवा, यासाठी ही सदस्य नोंदणी मोठ्या स्वरूपात महिला भगिनींच्या त्यांच्या चांगल्यासाठी ही सदस्य नोंदणी आहे.
ताई, मला एक सांगा की आता सत्ता तुमची आहे, मुख्यमंत्री साहेब देव- देवेंद्र फडणवीस साहेब तुमचे मुख्यमंत्री आहे, एवढं सगळं असताना आताच का असं तुम्हाला वाटते? कारण आता नेमकंच आता सीएमचे शब्द शपथविधी झालेले आहेत, मंत्रिमंडळ पूर्णपणे आता वाटप झालेला नाहीये, काही झालेला काही आहे आणि पालकमंत्री सुद्धा आणखीन झालेले नाहीये. असं असताना ते गोष्टी व्हायच्या आधीच पा- स- हे नोंदणी आता सुरू केलेलं अभियान, तर हे किती दिवस चाललंय आणि काय मूळ कारण काय याचं नेमकं?
खरं तर आपण बघितलं की महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींनी जो आशीर्वाद आपल्या लाडक्या नेत्यांना दिलेला आहे, आपल्या देवाभाऊंना दिलेला आहे, हे तर सर्वांना म्हणजे मी सांगण्यासारखं आहेच नाही. आणि आपण तेवढे मोठे हे पण नाही आहोत की आपण असं का करतोय. हा कार्यक्रम केंद्रातून राज्यातून आलेला आहे, त्याच्यामुळे एक मी पदाधिकारी, मी मायाताई शेरे महाराष्ट्र महिला मोर्चाची चिटणीस पदावर आहे आणि आमच्या अध्यक्षा महिला मोर्चाच्या प्रदेश अध्यक्षा सन्माननीय चित्राताई वाघ यांनी पूर्ण महिला मोर्चाला टार्गेट दिलेला आहे, सांगितलेलं आहे की आता तुम्ही जर म्हणत आहे की तुमची सत्ता, तुमचं सर्व, तुमची सत्ता जरी आमची सत्ता म्हणजे सर्वांची सत्ता आहे, आमची म्हणजे सत्ता ही उपभोगाची वस्तू नाही आहे. सत्ता असेल ही एक वेगळी गोष्ट आहे, पण ज्या योजना महिला भगिनींना मिळालेल्या आहे त्या योजनेचा लाभ महिलांपर्यंत पोहोचावा, त्यांना माहिती पडावं यासाठी ही सदस्य नोंदणी आहे. त्यांच्या मोबाईल नंबरवरून केंद्रातून असेल राज्यातून असेल ह्यांची नोंदणी तिथे होणार. त्यांच्या कोणत्याही योजना आल्या तर त्यांच्या मोबाईलवर त्यांना लगेच मेसेज मिळेल. मग त्यांना जर जमलं तर त्या योजनेचे ते लाभार्थी होणारच, असं होणार नाही म्हणून नाही, पण त्यांना म्हणजे दुसऱ्यांकडून माहीत पडण्यापेक्षा त्यांच्या स्वतःच्याच मोबाईलवर त्या योजनेची त्यांना माहिती मिळेल यासाठी योजना आहे. याच्यामध्ये मंत्रीपद मिळाले नाही मिळाले हा वेगळा विषय आहे. मंत्रीपद मिळालेले आहेत, त्यांचे काम ते चालू आहेत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचं सर्वांकडे लक्ष आहे. ते एक सर्वसामान्य म्हणजे लोकांपासून तर वरपर्यंत त्यांचं लक्ष आहे. मंत्रीपद देणे, मंत्रिमंडळ चालवणे, पूर्ण देशाचा आपल्या पंतप्रधानांनी जो काम केलेलं आहे तशाच पद्धतीने राज्याचं पण काम आपले देवाभाऊ करत आहे. यासाठी सर्वांना आपले सदस्य म्हणजे आपलं पण याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये सक्रिय सदस्य होऊ यासाठी स्वतःहून महिला म्हणत आहे की आमची पण नोंदणी करून घ्या. आताच मी इथे या स्टॉलवर पुसद येथे इथे बसलेली आहे. काही महिला मला म्हणाल्या की आम्ही दुसऱ्यांकडून ऐकलं होतं की सदस्य नोंदणी चालू आहे, पण इथं आलंच नव्हतं. बरं झालं मॅडम तुम्ही इथं सदस्य नोंदणीचं हे लावलं. म्हणजे स्वतःहून लोक तयार आहेत सदस्य नोंदणी करायला आणि त्यांना असं माहिती आहे की भारतीय जनता पार्टी म्हणूनच नाही, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणूनच नाही, तर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असेल, देवाभाऊ असेल, हे सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करते. यासाठी म्हणून आम्ही सदस्य नोंदणी करत आहोत.
हम्म बाळ आहे ना ते ओंकार आदिती जवळ बसलाय, भाच्याजवळ.
पब्लिसिटी बॅनर सगळं गेम चेंजरचं इकडे घेऊन विजय.
नाही की म्हणजे महिलांनी असं सांगितलं नाही मला की आम्हाला हे कशासाठी, म्हणजे त्यांना कळलं नाही की ही नोंदणी कशासाठी आहे, तर हे तिकडे चालू होती पण आमचं झालं नाही म्हणून आमची करा असं बोलले आणि त्यांना योजनेचा लाभ झालाय मिळाला नाही असं त्या बोलल्या नाहीत. ऍक्च्युअल मध्ये भारतीय जनता पार्टी जे पाऊल उचलते महिलांच्या हिताचं राहते, यासाठी त्यांना अजून वाटलं की कोणती योजना नवीन आली आहे का, तर त्याच्यात आमचा सहभाग व्हावा यासाठी काही महिला प्रश्न करत होत्या. आणि असं कुठंच होत नाही. भारतीय जनता पार्टी ही महिलांना सन्मान देणारी आहे, महिलांना सन्मान पद बसवणारी अशी एक भारतीय जनता पार्टी आहे. तुम्ही अदर पार्टीमध्ये पण विचारा, बरेच मोठे पदाधिकारी असतील त्यांचा कुठेच ठाव ठिकाणा नाही लागत, पण भारतीय जनता पार्टी अशी आहे, एक महिलांना राष्ट्र राष्ट्रपती पण बनवते, एक महिलांना आमदार पण बनवते, एका महिलांना जिल्हा परिषद सदस्य पण बनवते, एका महिलेला जिल्ह्याचा जिल्हा परिषद उपाध्यक्ष पण बनवते. तीच ते म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. सर्वसामान्य महिलांना न्याय देणारी हीच भारतीय जनता पार्टी आहे.
धन्यवाद मायाताई, तुम्ही आज इथं आले आणि मो- मोलातला तुमचा अमूल्य वेळ, म्हणजे सोपं नाहीये यवतमाळहून इथे येणं, त्याच्यानंतर येता येता दिग्रस दारव्हा करणं, पुढे आणखीन पुढचा प्रवास तुमचा आहेच. कंटिन्यू तुम्ही फिरत राहता, कंटिन्यू कार्य करत राहता आणि तुमच्यासारखे भारतीय जनता पार्टीला एक डॅशिंग कार्यकर्ता, एक डॅशिंग व्यक्तिमत्व भेटलेलं आहे. त्यासाठी मी खरंच भारतीय जनता पार्टी आणि सगळ्यांचे आभार मानते. खरं सांगते, यांच्याकडून भरपूर काही घेण्यासारखं आहे. या सगळ्यांना घेऊन चालतात आणि असं घेऊन चालणाऱ्या एक ने- महिला नेता व्य- व्यक्तिमत्व कधीच कोणाला भेटत नसते. यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद माहिती.
धन्यवाद.
माजी आमदार निलेशजी नाईक यांच्या मार्गदर्शनात पुसद येथे भाजपा सभासद नोंदणी उत्साहात पार पडली. अनेक शेकडो लोकांनी सहभाग घेऊन स्वतःची सभासद नोंदणी केलेली असून यावेळेस बीजेपीचे पदाधिकारी, महिला व पुरुष
काही नाही आहे ना. हम्म बाळ आहे ना ते ओंकार आदित्यजवळ बसलाय, भाच्याजवळ.
जास्तीत संख्येने उपस्थित राहून यांनी हजारोंच्या संख्येने सभासद नोंदणी केली. अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. इनसाइड स्टोरी, मी रेश्मा शिंदे, पुन्हा एकदा धन्यवाद.